नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव काय होता व येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव काय असणार आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे चॅनलला आपले शेतकरी नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. मग येत्या काही दिवसात सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीने असतील याचा विषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजचा सोयाबीन बाजारभावाचा जर विचार केला तर सरासरी बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळालेला आहे तर बाजारभाव मिळालेला आहे बेचाळीसशे रुपये. सर्वात कमी बाजारभाव छत्तीसशे रुपये. लातूर या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव, पाथरी या ठिकाणी सर्वात कमी, अमरावती चाळीस रुपये, बुलढाणा सदोतीस रुपये, धाराशिव एकोणचाळीस रुपये, धुळे एकोणचाळीस रुपये, घाटंजी अडतीस रुपये, हिंगोली चाळीस रुपये, काटोल एकोणचाळीस रुपये, लातूर एक्केचाळीस रुपये, लातूर एकोणचाळीस रुपये, मालेगाव एकोणचाळीस रुपये, पैठण अडतीस रुपये, पाथरी छत्तीस रुपये, सोलापूर एक्केचाळीस रुपये, उदगीर चाळीस रुपये, वरुड अडतीस रुपये. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला एकोणचाळीस पॉईंट चाळीस रुपये सरासरी सगळीकडे रेकॉर्ड झालेला आहे. हिंगोली या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव बेचाळीसशे तीस रुपये व धाराशिव या ठिकाणी चार हजार एकशे साठ रुपये, हिंगोली एक्केचाळीसशे रुपये, पाथरी या ठिकाणी छत्तीसशे रुपये बाजारभाव आहे. बघूया आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव. मालेगाव चारशे साठ क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव पस्तीसशे रुपये, सर्वात जास्त बाजारभाव चार हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो सदतीसशे चाळीस रुपये आपल्याला रेकॉर्ड झालेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बाजारपेठ जो आहे ती बाजारपेठ बघूया. महाराष्ट्रामध्ये मालेगावचा विचार जर केला तर आवक आज कमी असल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी स्थिर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ तुळजापूर, दोनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव चार हजार शंभर रुपये, सर्वाधिक बाजारभाव चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव जो दिसत आहे चार हजार शंभर रुपये. तुळजापूरचा विचार जर केला तुळजापूरमध्ये कमाल आणि सर्वसाधारण बाजारभाव हे दोन्हीही स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ मनोरा, आठशे चोवीस क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव पस्तीसशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव जो आहे एक्केचाळीसशे रुपये. सर्वसाधारण दर या ठिकाणी जो आहे तो तीन हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल प्रति क्विंटल आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तिथे आजच्या मितीला बाजारभाव जे आहे बघा, पाचोरा तीन हजार तीनशे क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आहे चौतीसशे रुपये, सर्वात जास्त दर जो आहे चार हजार एकावन्न रुपये. सरासरी दर या ठिकाणी आपल्याला मिळत बघायला मिळत आहे छत्तीसशे अकरा रुपये. वान पाचोराचा विचार जर केला तर पाचोरा जळगावमधील सर्वात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या आवकमध्ये घट झाली असली तरी बाजारभाव काही प्रमाणामध्ये स्थिर असल्याचे आपल्याला दिसत आहे. त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव तर सदोतीसशे अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आजच्या मितीला रेकॉर्ड झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो.